नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्रियंका ग्लोबल ऑनलाईन मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज आपण महाराष्ट्र सेट परीक्षा पेपर क्रमांक 2 इतिहास या विषयासाठी 2020चा आपण क्वेश्चन पेपरचा अभ्यास करीत आहोत. बघा, कोणत्याही वर्षीचं आपण प्रश्नपत्रिका का बरं अभ्यास करीत असतो, कारण त्यामधून आपल्याला PYQ topic जे आहे ते करतात. सेकंडली, क्वेश्चन कशा स्वरूपाचं म्हणजे काठिण्य पातळी काय असतं, क्वेश्चन विचारण्याची कशा प्रकारचं इझी टू हार्ड अशा स्वरूपांचं क्वेश्चन पेपरचं स्वरूप असतं हे आपल्याला समजण्यामध्ये मदत होते. 2020 क्वेश्चन पेपरचा हा आपला लेक्चर 2 म्हणजे पार्ट 2 आहे आणि या पार्ट 2 मध्ये आपण अभ्यास करणार आहोत नेक्स्ट 25 जे प्रश्न महाराष्ट्र सेट एक्झामिनेशनमध्ये महत्त्वपूर्ण विचारलेले 2020 मध्ये, याचंच आपल्याला आज जाणून घ्यायचं आहे की कशा स्वरूपाचे प्रश्न विचारलेले होते म्हणून. सोबतच महाराष्ट्र सेट परीक्षा इतिहास या विषयातून टार्गेट करीत असणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी कंप्लीट क्रॅश कोर्स सुद्धा अवेलेबल आहे. या कंप्लीट क्रॅश कोर्समध्ये डेली बेसिसवर 5 PM ला आपल्याला लाईव्ह व्हिडिओ लेक्चर्स अवेलेबल आहे. संपूर्ण अभ्यासक्रमावर आधारित व्हिडिओ लेक्चर्स आहे. संपूर्ण अभ्यासक्रमावर आधारित व्हिडिओ लेक्चर्स मध्ये टोटल्स आपल्याला युनिट दिलेले आहेत 10. ओके, टोटल युनिट आपल्याला दिसून येतात 10 आणि टोटल या 10 युनिट्स या थ्रू आपल्या कव्हर केले जातात. संपूर्ण अभ्यासक्रमावर आधारित नोट्स आहे. नोट्समध्ये आपल्याला टोटल 10 युनिट्स जे आहे, 10 युनिट्स याचा आपल्याला थेरी जे आहे युनिट वाईज आपल्याला नोट्स प्रोव्हाइड केले जातात आणि सोबतच या टोटल 10 युनिटवर आधारित युनिट वाईज MCQ आहे. प्लस आपल्याला यामध्ये दिसून येतात की क्लासच्या PDF सुद्धा आपल्याला प्रोव्हाइड केले जातात. मागील वर्षाची प्रश्नपत्रिका PYQs आपल्या प्रॅक्टिससाठी ग्लोबल ऑनलाईन ॲपवर अवेलेबल आहेत. सरावासाठी MCQs आहे. MCQs practice महत्त्वपूर्ण आहे. वीकली टेस्टमध्ये आपल्याला 2 टेस्ट प्रोव्हाइड केली जाणार. जसं बघा, सोमवार, मंगळवार आणि बुधवार या 3 दिवशी आपण जे महत्त्वपूर्ण घटकांचा अभ्यास करीत असतो यामध्ये बुधवारची टेस्ट असते. ठीक आहे, MCQ प्रश्न असणार त्यामध्ये. गुरुवार, शुक्रवार आणि शनिवारला जे महत्त्वपूर्ण टॉपिक्स आपण अभ्यास करणार ते शनिवारच्या टेस्टमध्ये इन्क्लुडेड क्वेश्चन असेल. काय होणार, थेरीचं MCQ through practice होणार. याकरिता आपण बॅच सुरू इतिहास विषयाची बॅच आपण 21 जानेवारीपासून सुरू करणार आहोत. सो 21 जानेवारीच्या बॅचला जॉईन करण्यासाठी हे ऑफिशियल नंबर्स आहे. या नंबरवर तुम्हाला संपर्क करायचा आहे आणि बॅचला जॉईन करायचं आहे. जॉईनिंगची फीज मात्र 10,000 आहे. यावरही आपल्याला 20% डिस्काउंट मिळेल आणि मात्र 8,000 मध्ये हा complete crash course with paper 1 available आहे. याचा अर्थ महाराष्ट्र सेट एक्झामिनेशनमध्ये जे 2 आपल्याला पेपर दिसून येतात. या दोनही पेपरचं संपूर्ण अभ्यास आपल्याला यामध्ये होऊन जाईल. सो अशा प्रकारचं कोर्स आहे. या व्यतिरिक्त प्ले स्टोअरवरून आपण ग्लोबल ऑनलाईन ॲप डाउनलोड करा. स्टोअर ऑप्शन बघा, या ऑप्शनला क्लिक करायचं आहे. हिस्ट्रीचा कोर्स सर्च करून सरळ इंटरफेसवरून सुद्धा बाय करू शकता आणि बाय केल्यानंतर कॉन्टेंटचं सेक्शन आहे, यामधून इव्हॅल्युएशन टेस्ट, वीकली टेस्ट, सगळ्याच टेस्ट आपण देऊ शकता. सो लवकरात लवकर कोर्स जे आहे आपल्या याला जॉईन करा. पार्ट 2 कडे आपण वळलेलो आहोत आणि पार्ट 2 मध्ये आपण बघणार आहोत फर्स्ट क्वेश्चन, म्हणजे नेक्स्ट 25 समोर 26 क्रमांकाचा हा प्रश्न आहे. हैदराबाद ताम्रपटामध्ये खालीलपैकी कोणत्या राजाच्या राजवटीच्या तिसऱ्या वर्षी सूर्यग्रहण झाले होते असा उल्लेख आहे? ए आहे पुलकेशिन दुसरा, बी आहे कृष्ण दुसरा, सी आहे विक्रमादित्य दुसरा आणि डी आहे काटियार. सो लक्षात घ्या अभिलेख, ठीक आहे, अभिलेख जे आहे म्हणजे आर्किओलॉजिकल सोर्सेस जो आहे तो PYQ topic. Even 2023चा जर आपण विचार केलेलं क्वेश्चन पेपरचं, तर 2023च्या क्वेश्चन पेपरमध्ये सुद्धा आपण बघतो की कशा स्वरूपाचं जे आहे ते प्रश्न विचारले गेलेले. जसं की बघा, प्रयाग प्रशस्ती समुद्रगुप्त यांची आहे. सो या प्रयाग प्रशस्ती वर आपल्याला प्रश्न जे आहे 23 मध्ये दिसून येतात. ओके, त्याचप्रमाणे 20च्या प्रश्नामध्ये अभिलेखीय प्रश्नामध्ये लक्षात घ्या की हैदराबाद ताम्रपटामध्ये आपल्याला पुलकेशिन द्वितीय या राजांच्या राजवटीत तिसऱ्या वर्षी सूर्यग्रहण झालेला अशा प्रकारचा उल्लेख आपल्याला दिसून येतो. So very correct answer A. Second प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्या लेखकाने राष्ट्रकूट साम्राज्याचं विस्तृत वर्णन किंवा लेखन केले आहे? ए आहे अल मसूदी, बी आहे इब्न बतूता, सी आहे फरीस शिदिया आणि डी आहे अब्दुल रज्जाक. ठीक, सो लक्षात घ्या, राष्ट्रकूटांच्या साम्राज्यांचं वर्णन करणारा हा अल मसूदी आहे. आणि जेव्हा आपण राष्ट्रकूट साम्राज्यांचा अभ्यास केला त्यावेळेस मी तुम्हाला सांगितलेलं की कोण अरब यात्री येतात, ठीक आहे, किंवा अरब म्हणा, चिनी म्हणा, जितके पण यात्री होऊन गेलेले आहे त्यांच्यावर नक्कीच आपल्याला प्रश्न जे आहे आपल्या परीक्षेमध्ये विचारताना दिसून येतात. प्रश्न तिसरा आहे, खालीलपैकी कोणते मंदिर बदामी चालुक्य मंदिर स्थापत्याचे उदाहरण नाही? इतिहासामध्ये आपण चालुक्य वंश जे आहे यांचं विविध शाखा आपल्याला दिसून येतात आणि पर्टिक्युलर जेव्हा आपण अध्ययन करीत होतो त्यावेळी सुद्धा डिस्कस केलेलं की बदामीचे चालुक्य वंश यांवर वारंवार प्रश्न आपल्याला एक्झामिनेशन मध्ये येताना दिसून येतात, है ना. सो सेम मंदिर स्थापत्य कला जी आहे बदामी या टाइम पिरियड मध्ये विचारलेला आहे. ए आहे संगमेश्वर मंदिर महाकुंड, बी आहे स्वर्ग ब्रह्मा मंदिर आलमपूर, सी आहे लाडखान मंदिर ऐहोळे डी आहे महादेव मंदिर इटग्गी. सो आपल्याला दिसून येतं की बदामी स्थापत्यकलाचे उदाहरण ऑप्शन डी महादेव मंदिर इटग्गी हा नाही, अन्य आहेत. ओके, फोर्थ आपला प्रश्न आहे, पूर्व मध्ययुगीन बंगाल प्रदेशात मत्स्य न्याय म्हणजे काय? ए आहे मासेमारी करणाऱ्या समुदायांचे न्यायालय, बी आहे गोंधळाची परिस्थिती, सी आहे न्यायाधीश आणि डी आहे मासेमारीसाठी तलावावरून झालेले तट्टे म्हणजे मत्स्य न्याय. ठीक आहे, सो पूर्व मध्य कालामध्ये आपलं बंगालचं जो क्षेत्र आहे तिथे मत्स्य न्याय म्हणून शब्दाचा वापर केला जायचं, तर हा जो शब्द आहे तो इंडिकेट करतो गोंधळाची परिस्थिती. Okay, so very correct answer इथे होणार ऑप्शन बी. समोर जाऊया, क्वेश्चन 5 आहे, प्रसिद्ध जैन विद्वान आणि आदिपुराणचे लेखक जिनसेन डॅश डॅशच्या दरबारी होते. ओके, म्हणजे सरळ प्रश्न विचारलेला आहे की जैन विद्वान जिनसेन जे आहे कोणाच्या दरबारात होते म्हणून. ए आहे पाल राजा देवपाल, बी आहे राष्ट्रकूट राजा अमोघवर्ष, सी आहे प्रतिहार राजा मिहिर भोज आणि डी आहे सोलंकी राजा कुमारपाल. आता तुम्हाला एक गोष्ट इथे लक्षात घ्यायची आहे, है ना? काय आपण इथे लक्षात घेणार? प्रसिद्ध जैन विद्वान आदिपुराण हे जिनसेन यांचं रचना आपल्याला दिसून येतात आणि जिनसेन हे अमोघ वर्ष यांच्या दरबारी होते आणि आपल्या सगळ्यांना कल्पना आहे, जेव्हा आपण राष्ट्रकूट वंशांचा अभ्यास केलेला त्यावेळेस आपण अमोघ वर्ष या शासकांना सुद्धा अभ्यास केलेला आहे. Okay, so very correct answer इथे काय होणार? ऑप्शन बी होणार. क्वेश्चन 6 आहे, नियंत्रणाच्या दृष्टीने चोळ शासकांनी राज्यांची वेगवेगळ्या प्रदेशात विभागात विभाजनी केली, याला कोट्टम म्हणजे काय? म्हणजे बघा, चोल ग्राम प्रशासन हे खूप महत्वपूर्ण पार्ट आपल्याला दिसून येते. ओके, सो चोल काळामध्ये कोट्टम म्हणजे काय असं विचारलेलं आहे. ओके, बघा, नियंत्रणाच्या दृष्टीने म्हणजे एक प्रकारे राज्यामध्ये नियंत्रण असावं बा या दृष्टिकोनातून राज्यांची वेगवेगळ्या प्रदेशात विभाजन केले होते आणि यात कोट्टम म्हणजे ए नागरी परिसर, बी ग्रामीण परिसर, सी डोंगराळ परिसर आणि डी माळरान व कृषी परिसर. सो कोट्टम म्हणजे अकॉर्डिंग टू आन्सर की माळरान आणि कृषी परिसर, डी. 7 क्रमांकाच्या प्रश्नाकडे जाऊया. नाला इरा दिव्य प्रबंधम हे खालीलपैकी कोणत्या धर्म परंपरेशी जोडले गेले? ग्रंथ. ओके, ए तांत्रिक बुद्धिझम, बी आहे तांत्रिक जैन धर्म, सी आहे शैव पंथ आणि डी आहे वैष्णव पंथ. आता न्यू 2023 मध्ये सुद्धा शैव पंथ आणि वैष्णव पंथ यांवर प्रश्न आपल्याला आलेले दिसून येतात आणि सेम आपल्याला दिसून येते की यावर प्रश्न 2020 मध्ये सुद्धा विचारलेला होता. Okay, so very correct answer इथे आहे वैष्णव पंथ, डी. समोर जाऊया. प्रश्न क्रमांक 8 आहे, गद्यांना काय होता म्हणजे काय गद्यांना म्हणजे काय? ए तांब्यांचे नाणे, बी आहे सोन्याचे नाणे, सी कवडीसाठी दुसरा शब्द किंवा डी चांदीचे नाणे. तो गद्यांना याचा अर्थ काय होतं? सोन्याची नाणी, बी. प्रश्न क्रमांक 9 आहे, तमिळ शिलालेखात नेहमी येणारा निरांबण या शब्दा कशाचा निर्देश होतो? ठीक आहे, सो तमिळ शिलालेखात नेहमी येणारा निरांबण हा जो शब्द आहे काय आपल्याला इंडिकेट करतो? ए केरळमध्ये, बी आहे तमिळनाडूमध्ये, सी आहे कोरोमंडळ आणि डी आहे आंध्र प्रदेश. सो व्हेरी करेक्ट आहे केरळमध्ये. 10 क्रमांकाचा प्रश्न आहे, हरबंस मुखिया यांच्या मते लोकव्यवहारात पारसी भाषा भारतीयांच्या ओळखीचे असण्याचे कारण काय होते? कारण म्हणजे डॅश डॅश चे लिखाण आणि भाषणे. ए नासिरुद्दीन चिराग, बी आहे मोईन उद्दीन चिस्ती, सी आहे गेसुदराज बंदा नवाज आणि डी आहे बाबा फरीद. चला, सो हा प्रश्न जे आहे ना स्पेशली सुफी आपले सिलसिले जे आहे ना, सुफी सिलसिले, ओके, यावर विचारलेला आहे. आणि I hope आपण कल्पना करू शकता की 2023 मध्ये सुफी सिलसिले यावर प्रश्न नाही, पण 20 मध्ये विचारलेला आहे. ठीक आहे, सो हा सुद्धा एक महत्त्वपूर्ण टॉपिक आपल्या एक्झामिनेशनसाठी आपल्याला दिसून येतात. ओके, सो लक्षात घ्यायचं आहे आपल्याला हे बाब. ओके, then बघा याचं जे आन्सर आहे मोईनुद्दीन चिस्ती आहे. कारण पारसी भाषा जी आहे भारतीयांना कळण्याची किंवा ओळखी होण्याचं जे म्हणजे मोईनुद्दीन चिस्ती आपण बघतो की सुफी सिलसिलेतील अत्यंत महत्त्वपूर्ण हे व्यक्तिमत्व आपल्याला दिसून येतात आणि सुफी सिलसिले अंतर्गत यांना आपण डिटेलमध्ये डिस्कशन करूया. समोर जाऊया. 11 क्रमांकाचा प्रश्न, सिजदा आणि पायबोस ही विधी कोणी सुरू केली? सजदा, सिजदा किंवा सजदा. ओके, ए आहे इल्तुतमिश, बी बलबन, सी आहे अल्लाउद्दीन खिलजी आणि डी आहे मोहम्मद बिन तुघलक. तर सजदा आणि पायबोस सुरू करणारे कोण होते दिल्ली सल्तनतमध्ये? बलबन होते. ओके, दिल्ली सल्तनतमध्ये आपण सजदा आणि पायबोस सुरू करणारे कोण बघतो?
बलबन बघतो. ओके, सो दिल्ली सल्तनतमध्ये वन ऑफ the favourite किंवा मोस्ट इम्पॉर्टंट टॉपिक सेट एक्झामिनेशनसाठी Balban, secondly most important Alauddin Khilji. दोन्हीवर प्रश्न दरवर्षी विचारतात. तुम्ही 2020चा क्वेश्चन पेपर उचला किंबहुना 2023 किंवा मधातले सुद्धा बघू शकता, सेम बलबनवर प्रश्न दिसून येईल. 12 क्रमांकाचा प्रश्न आहे. ओके, दख्खनमध्ये सर्वात आधीचे तुर्की पद्धतीतले हमाम कुठे आहे? ए गोलकोंडा हैदराबाद जवळ, बी फिरोजाबाद गुलबर्गाजवळ, सी विजापूर गोलघुमट जवळ आणि डी आहे खुलदाबाद औरंगाबाद जवळ. सो हे आहे कुठे? फिरोजाबाद गुलबर्गाजवळ. बी व्हेरी करेक्ट आन्सर. 13 क्रमांकाच्या प्रश्नाकडे वळूया. सत्तेत आलेल्या काळात इल्तुतमिश राज्यपाल होता. ठीक आहे, आता समोर आपण नेक्स्ट आपण स्टार्ट करणार आहोत आपली बॅच. ठीक, सो यामध्ये तुम्हाला ओके सगळ्याच तुमच्या प्रश्नांचं उत्तर मिळणार. राज्यपाल होता म्हणण्याचं तात्पर्य असं आहे की आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की दिल्ली सल्तनतचे संस्थापक कुतुबुद्दीन ऐबक, गुलाम वंशाचे संस्थापक आपण यांना म्हणतो, आणि कुतुबुद्दीन ऐबक नंतर इल्तुतमिश शासक झालेले. कुतुबुद्दीन ऐबकाचे गुलाम इल्तुतमिश आपल्याला दिसून येतात आणि यांना जे आहे ना एक सुभाचं सुभेदार बनवण्यात आलेलं होतं, म्हणजे राज्यपाल नियुक्त केलेलं होतं. आणि पहिले हे सुभेदारी अवस्थेत होते, then हे शासक झालेले. सो पूर्वी कुठे हे सुभेदार होते किंवा राज्यपाल होते? ए बंगालच्या क्षेत्रात, बी सिंधच्या क्षेत्रात, सी आहे मुलतानच्या क्षेत्रात की डी बदायूच्या क्षेत्रात. सो हे होते ऑप्शन क्रमांक डी बदायूच्या क्षेत्रात हे सुभेदार होते. 14 क्रमांकाचा प्रश्न आहे, अलाउद्दीनच्या काळात एक डंका डॅशचा होता, म्हणजे 50 जितल, बी 49 जितल, सी 48 जितल आणि डी आहे 47 जितल. So Alauddin Khilji one of the favourite topic याला करा IMP, विचारतातच 2023 मध्ये सुद्धा यावर प्रश्न दिसून येईल तुम्हाला. ओके, सो अलाउद्दीन खिलजीच्या काळामध्ये एक डंका, ठीक आहे, ओके, एक डंका जे होता ना 48 जितल इतकं होता. ठीक आहे, सो हे आपल्याला IMP करून ठेवावं लागेल. 15 क्रमांकाचा प्रश्न आहे, उलुग खानने जाजनगरच्या किल्ल्याच्या विरोधात मोहीम उघडली, तो किल्ला डॅश येथे आहे. Jajnagar, A Odisha, B Malwa, C Gujarat आणि डी वारंगळ. सो जाजनगर हा जो किल्ला आहे ते ओडिसामध्ये येतं. कुठे येते? Odisha. So A very correct answer आहे इथे.
समोर जाऊया आपण क्वेश्चन क्रमांक 16. भरूड होर्ड हा डॅश सोने नाण्यांच्या पुरातात्विक शोध आहे. म्हणजे कधी झालेला हा शोध? 13व्या शतकातील, 14व्या शतकातील, सी 15व्या शतकातील आणि डी 16व्या शतकातील. ठीक आहे, भरूड होर्ड हा जो नाणा आहे याचा शोध कधी झालेला आहे? तर हा शोध 14व्या शतकामध्ये झालेला आपल्याला दिसून येतो. तर 17 क्रमांकाचा आपला प्रश्न आहे, प्रागुलेखे कशाशी संबंधित आहे? ए विजयनगर साम्राज्यातील समाज रचनेशी, बी आहे विजयनगर साम्राज्यातील सण उत्सवाशी, सी आहे विजयनगर साम्राज्यातील कायदे संहिता म्हणजेच प्रागु लेखे, की ऑप्शन डी विजयनगर साम्राज्यातील महसूल पद्धती म्हणजे प्रागु लेखे. सो काय आहे, एक शब्द आहे, ठीक, याचा अर्थ विचारलेला आहे की हे कशासाठी यूज केलं जायचं. तर प्रागुलेखे हे महसूल पद्धतीसाठी विजयनगर साम्राज्यामध्ये टर्मॉलॉजी यूज व्हायची. त्या अनुषंगाने आपलं व्हेरी करेक्ट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी. 18 क्रमांकाचा प्रश्न आहे, दख्खनमधील सर्वात लांबीचा कोणता कनात डॅश डॅश किल्ल्याच्या पाणी पुरवठा करीत होता? ओके, सो ए आहे गुलबर्गा, गोलकोंडा, बी गुलबर्गा, सी बिजापूर आणि डी बिदर. आता दख्खनमधील सर्वात लांबीचा कन्हान हे आपल्याला दिसून येते बिदरच्या किल्ल्यात पाणी पुरवठा करीत होते. 19 क्रमांकाचा प्रश्न बघा, नियामतनामा चित्रकला शैलीच्या इतिहासातील महत्वाचे साधन आहे कारण त्यामध्ये डॅश दिसून येते. ए दख्खनी आणि राजपूत शैलीचे एकीकरण, बी मध्य भारतातील विशिष्ट शैलीचा उदय, सी आहे इराणी आणि भारतीय शैलींचे एकीकरण आणि डी आहे दख्खनी शैलींचे उदय. सो इराणी बघा, नियामतनामा चित्रकला जी आहे ना ती इराणी आणि भारतीय शैलीचे एकीकरण आपल्याला दिसून येतात, त्यामुळे इथे ऑप्शन क्रमांक सी योग्य उत्तर आहे. प्रश्न 20 आहे, खानवाच्या युद्धात बाबरचा सामना कोणासोबत झालेला? ए राणा सांगा, बी आहे राणा प्रताप, सी आहे अफगाण आणि डी आहे राजपूत संघ. सो खानवाचा युद्ध बाबर विरुद्ध अफगाण आपल्याला दिसून येते. ठीक आहे, अफगाण. सो इथे व्हेरी करेक्ट आन्सर काय होणार आपलं? ऑप्शन क्रमांक सी व्हेरी करेक्ट आन्सर आहे. प्रश्न 21 आहे, पुढीलपैकी कोणत्या मुघल राजाने कायमस्वरूपी राजधानी स्थापन केली नाही? कायमस्वरूपी, ठीक. ए आहे बाबर, बी हुमायूं, सी अकबर आणि डी जहांगीर. जसं की मी यापूर्वी सुद्धा सांगितलं आहे मुघल काळ, ठीक आहे, बाबर पासून औरंगजेब पर्यंत आणि औरंगजेब यांचा मृत्यू 1707 पर्यंत तर 1857च्या उठावापर्यंत आपल्याला महत्त्वपूर्ण भाग हा दिसून येतं. त्यामुळे मुघल राजा हे आपल्याला अकबर दिसून येते ज्यांनी कायमस्वरूपी राजधानी स्थापन केली नव्हती. तर या अनुषंगाने ऑप्शन सी करेक्ट आहे. 22 क्रमांकाचा प्रश्न आहे, अकबरने तीर्थयात्रावरील कर यामध्ये कर आणि जजिया कर कधी रद्द केलेले आपल्याला दिसून येते. ठीक आहे, सो तीर्थयात्रा कर 1563 आणि जजिया 1564. Option B 1564, 1565, option C 1543, 1544, option D 1568, 1569. So आपल्याला काय दिसून येते, तीर्थयात्रा कर कधी रद्द केलं 1563 मध्ये. ओके, तीर्थयात्रा कर. आणि जजिया कर कधी रद्द केलेलं तर 1564 मध्ये. व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट हे डेट्स आहे, याला IMP करून घ्या. 23 क्रमांकाचा प्रश्न आहे, दिल्लीत शेरशाह सुरीने बांधलेल्या स्मारकांचे नाव. ए कुवत उल इस्लाम मस्जिद, बी आहे किला ए कुहना मस्जिद, सी आहे सिरी किल्ला आणि डी आहे हौज खास मदरसा. सो हे व्हेरी व्हेरी करेक्ट आन्सर इथे बी आहे, किला ए कोहना मस्जिद आपल्याला दिसून येईल ऑप्शन बी. हे आपण शेरशाह सुरी यांचा जेव्हा अभ्यास करूया ना त्यावेळी आपण या गोष्टी डिस्कस करणार. 24 क्रमांकाचा प्रश्न आहे, निजामशाही राजघराणे मलिक अंबर यांच्या अभ्यासासाठी पुढीलपैकी कोणते संदर्भ साधन उपयुक्त ठरते? ए आईने अकबरी, बी फुतुहत ए सलातीन, सी बुहान ए मासीर आणि डी आहे तुझुक ये बाबरी. सो मलिक अंबर यांच्या अभ्यासासाठी आपल्याला म्हणजे निजामशाही घराणे आणि मलिक अंबर यांच्याविषयी माहिती देणारा महत्त्वपूर्ण साधन म्हणजे बुहान ए मासीर. सो क्वेश्चन 25 आहे, विजयनगर साम्राज्याच्या ऱ्हासानंतर पुढीलपैकी कोणते प्रमुख नायक उदयाला आलेले? ए मदुराई, जिंजी आणि तजावर, सी आहे जिंजी, मैसूर, मदुराई आणि तजावर, सी आहे मदुराई, जिंजी, तजापूर, मैसूर, डी आहे मदुराई, जिंजी, तजापूर आणि इक्केरी. व्हेरी करेक्ट आन्सर आहे ऑप्शन डी. सो अशा प्रकारे आज आपण महत्त्वपूर्ण 25 क्वेश्चन 2020 मध्ये विचारलेले डिस्कस केलेले आहे. या समोरील पार्ट नक्की बघा, जेणेकरून 2020 Question Paper व्यवस्थितरित्या आपल्याला टॅकल करू शकतो एक्झामिनेशनमध्ये. यातून कोणतेही प्रश्न जर रिपीट झाले शॉर्ट शॉर्ट आपण आन्सर करू शकतो. अशाच प्रकारे सेशनला बघत राहा, सेशनला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you so much.